भगवान बुद्धाचा मध्यम मार्ग, लेखक माशमोरे, कौशल्य प्रकाशन, औरंगाबाद. प्रकरण पहिले, आर्यसत्य. अनादी कालापासून मी म्हणजे कोण, मी कोठून आलो, कोठे जाणार, प्राणी मात्राच्या जीवनाला काही अर्थ आहे की नाही, जग कसे निर्माण झाले, ते शांत आहे की अनंत आहे, शाश्वत आहे की अशाश्वत, जगाच्या घडामोडी कशा घडतात, त्या आपोआप घडतात की त्या घडविणारा कोणीतरी आहे, असा कोणी असेलच तर त्याचे स्वरूप कसे आहे, माणसाने जगात कसे वागावे, जीवनाचे अंतिम ध्येय काय आहे, इत्यादी अनेक प्रश्नांनी माणसाला सतावले आहे. या प्रश्नांची उत्तरे देण्याचा दावा करणाऱ्या खालील 62 मतप्रणालीचा निर्देश दीघनिकायातील ब्रह्मजाल सुत्तात केला आहे. शाश्वतवादी, जग आणि आत्मा शाश्वत आहे असे सांगणाऱ्या चार निरनिराळ्या मतप्रणाली. एकत्व शाश्वतिक, देवलोकातून खाली पडल्यामुळे किंवा केवळ तर्क आणि विचक्षणा यांच्या योगाने जग आणि आत्मा काही अंशाने शाश्वत आहे असे सांगणाऱ्या चार निरनिराळ्या मतप्रणाली. अंतांतिक, जगाला अंत आहे असे मानणारे, जग अनंत व अमर्यादित आहे असे मानणारे, जगाला वर आणि खाली अंत आहे पण ते सभोवार अनंत आहे असे मानणारे, तर्क आणि विचक्षणा यांच्या आधारावर जगाला अंतही नाही आणि ते अनंतही नाही असे मानणारे. अमरविक्षेपिक, कुशल आणि अकुशल याविषयी ज्यांच्या मनात घोटाळा आहे अशांची निरनिराळी चार मते. आदित्य समुत्पिक, देवलोकातून खाली पडल्याने अथवा तर्क आणि विचक्षणा यांच्या योगाने जग व आत्मा ही आपोआप कारणाशिवाय उत्पन्न झाली आहे.
असे सांगणारी निरनिराळी दोन मते. ऊर्ध्वमाधांतिक मरणानंतर आत्म्याला संज्ञा असते असे निरनिराळ्या प्रकाराने सांगणारी 16 मते. मरणानंतर आत्म्याला संज्ञा नसते असे सांगणारी निरनिराळी 8 मते. मरणानंतर आत्मा संज्ञावानही नसतो आणि संज्ञाविहीनही नसतो असे सांगणारी निरनिराळी 8 मते. उच्छेदवादी 7 तऱ्हांपैकी कोणत्याही तऱ्हेचा आत्मा असला तरी त्याचा मरणानंतर समूळ नाश होतो असे सांगणारी 7 मते. अशा प्रश्नांची ठामपणे उत्तरे देण्याचा दावा करणाऱ्या मतप्रणालीतूनच पुढे निरनिराळे धर्म, पंथ आणि संप्रदाय निर्माण झाले. ढोबळमानाने या मतप्रणालीचे उच्छेदवादी आणि शाश्वतवादी असे दोन भाग करता येतील. उच्छेदवादी माणसाला ना जनाची ना मनाची लाज असते. आपण करतो त्या कृत्याचा स्वतःवर किंवा समाजावर काय परिणाम होईल याची बिलकुल पर्वा न करता तो स्वच्छंदपणे जीवनाची मजा लुटत असतो. विषयासक्ती सतत डुंबत राहण्याची शिकवण देणारा हा मार्ग अगदी हलक्या दर्जाचा, रानटीपणाचा व हानिकारक असल्यामुळे टाकाऊ आहे. तर शाश्वतवादी शिकवण ही आत्मा आणि ईश्वर असल्या काल्पनिक गोष्टीवर आधारलेली असल्यामुळे अशास्त्रीय वाटते. शिवाय शाश्वतवादी मनुष्य कोणत्या ना कोणत्या तरी स्वरूपात आत्म्याचे अस्तित्व मानित असल्यामुळे तो आत्मवादी बनून त्याच्यात अहंभाव निर्माण होतो. अशा अहंभावातून हे माझे, हे परक्याचे असे आपपरभावाचे विचार मनात येऊन मनुष्य स्वार्थांध बनून त्यांच्यात लोभ आणि द्वेष निर्माण होतो. आत्म्याच्या मुक्तीसाठी काही शाश्वतवादी विचारप्रणाली आत्मक्लेशाची शिकवण देतात. शाश्वतवादाची आणि उच्छेदवादाची शिकवण देणारी दोन्ही टोके सोडून भगवान बुद्धांनी मध्यम मार्गाची शिकवण दिली आहे. ईश्वर, आत्मा वगैरे काल्पनिक गोष्टीचा आधार न घेता त्यांनी माणूस आणि माणसाचे या जगाशी नाते यांना केंद्रस्थानी ठेवून आपला धम्म सांगितला आहे. म्हणूनच त्यांच्या धम्माला एही पसिको म्हणजे या आणि प्रत्यक्ष पहा असे म्हटले आहे. भगवान बुद्धांनी दुःख म्हणजे काय, दुःख कशामुळे उत्पन्न होते आणि त्याचा निरोध कसा करावायचा हे आपल्या धम्मात सांगितले. दुःख समुदाय आणि दुःख निरोध समजणे म्हणजे बुद्ध धम्म समजणे हे सारीपुत्राच्या अश्वजिताशी झालेल्या पहिल्याच संवादावरून लक्षात येते. मुक्तीचा मार्ग शोधण्यासाठी सारीपुत्र साऱ्या जंबूद्वीपात फिरले. त्यांनी अनेक ऋषी मुनींच्या आश्रमात वास्तव्य केले, अनेकांशी चर्चा केली, तिन्ही वेदांचे अनेक वेळा श्रवण मनन केले, पण त्यांच्या मनाला शांती मिळाली नव्हती. एके दिवशी राजगृहाच्या रस्त्यावरून उदास मनाने फिरताना सारीपुत्रांनी काषाय वस्त्र परिधान केलेल्या अश्वजितांना पाहिले. त्यांची शांत मुद्रा, गंभीर चाल त्यांच्या आध्यात्मिक उन्नतीची ग्वाही देत होती. त्यांच्या एकंदरीत व्यक्तिमत्वाने सारीपुत्र फारच प्रभावित झाले. त्यांना वाटले की जो कोणी निर्वाण मार्गाला लागले असतील त्यांच्यापैकी हे एक असावेत. अश्वजित त्यावेळी राजगृहात पिंडपातासाठी आले होते. भिक्षूला विचारण्याची योग्य वेळ नाही असा विचार करून सारीपुत्र अश्वजितांच्या मागोमाग जाऊ लागले. आपल्या पात्रात पडलेले अन्न वस्त्राने झाकून वेळुवनात परत जात असता वाटेत सारीपुत्रांनी अश्वजितांना गाठले आणि कुशल अनादी विचारून झाल्यावर सारीपुत्र म्हणाले, आयुष्यमान, तुमची चर्या अत्यंत प्रसन्न दिसत आहे, कांती शुद्ध आहे, वर्ण उज्ज्वल आहे. तुम्ही कोणाला गुरु मानून भिक्षू झाला आहात? तुमचा शास्ता कोण? तुम्ही कोणत्या मार्गाला मानता? अश्वजित म्हणाले, आयुष्यमान, शाक्य कुळातून प्रवर्जा घेतलेले जे शाक्यपुत्र महाश्रमण आहेत त्यांच्याच मार्गाला मी मानतो. आयुष्यमानाच्या गुरुचे मत काय? आवोस, या धम्मामध्ये मी नुकताच प्रवर्जित झालो आहे, त्यामुळे मला विस्ताराने सांगता येणार नाही, पण संक्षेपाने मी तुम्हाला धम्म सांगतो. असे म्हणून अश्वजित म्हणाले, जी दुःखे कारणापासून उत्पन्न होतात त्यांची कारणे तथागताने सांगितली आहेत आणि त्या कारणांचा निरोध कसा करावा हे त्यांनी सांगितले आहे. हेच महाश्रमणांचे मत आहे. हे ऐकून सारीपुत्राने स्वतःला धन्य मानले. त्यांना असे वाटू लागले की निर्वाण नेणाऱ्या प्रवाहात आपण प्रवेश केला आहे. मनुष्य प्राणी दुःखात, दैन्यात, दारिद्र्यात राहत आहेत. हे सर्व जग दुःखाने भरले आहे. दुःखाचे कारण तथागताने शोधले आहे. भगवान बुद्धाने सांगितलेल्या धम्मानुसार जर प्रत्येकाने पावित्र्याच्या, सदाचरणाचा आणि शिलाचा मार्ग अनुसरला तर दुःखाचा निरोध होईल. दुःखाचा निरोध करणे हा भगवान बुद्धाच्या धम्माचा एकमेव उद्देश आहे. धम्मचक्र प्रवर्तन सुत्तात भगवान बुद्ध म्हणतात, भिक्खूंनो, दुःख नावाचे पहिले आर्यसत्य आहे. जन्म दुःखकारक आहे, म्हातारपण दुःखकारक आहे, व्याधी दुःखकारक आहेत, मरण दुःखकारक आहे, अप्रियांचा संबंध दुःखकारक आहे, प्रियांचा वियोग दुःखकारक आहे. एखाद्या वस्तूची इच्छा करून ती न मिळाली म्हणजे त्यापासून दुःख होते. संक्षेपाने पाच उपादान स्कंध दुःखकारक आहेत. भिक्खूंनो, पुन्हा पुन्हा उत्पन्न होणारी आणि अनेक विषयात रममाण होणारी, जिला कामतृष्णा, भवतृष्णा आणि विभव तृष्णा असे म्हणतात, हे दुःख समुदाय तृष्णा नावाचे दुसरे आर्यसत्य आहे. उपेक्षेने त्या तृष्णेचा पूर्ण निरोध करणे, तिचा त्याग करणे, तिच्यापासून मुक्ती मिळविणे हे दुःख निरोध नावाचे तिसरे आर्यसत्य आहे. आणि आर्य अष्टांगिक मार्ग हे दुःख निरोधगामिनी प्रतिपदा नावाचे चौथे आर्यसत्य आहे. भगवान बुद्धांनी केलेले अनेक उपदेश सुत्तपिटकात संग्रहित केले गेले आहेत, परंतु त्यांच्या धम्माचा आधारभूत उपदेश हाच आहे. एकट्या सच्च संयुक्तात या चार आर्यसत्याच्या संबंधी एकूण 131 सुत्ते आहेत. शिवाय एका निकायात त्याचा अनेक वेळा उल्लेख आला आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथात दुःख आर्यसत्याचे महत्त्व निरनिराळ्या अनुषंगाने जवळजवळ 40 वेळा सांगितले गेले आहेत. चार आर्यसत्यांचा प्रत्यक्ष उल्लेख त्या ग्रंथात 6 वेळा केला गेला आहे. भगवान बुद्धाचे इतर सर्व उपदेश या चार आर्यसत्यावर आधारलेले आहेत. ज्याप्रमाणे पृथ्वी तलावावर चालणाऱ्या प्रत्येक प्राण्याच्या पायाचा ठसा हत्तीच्या पायाच्या ठशात बसू शकतो. त्याचप्रमाणे बुद्ध धम्मातील सर्व शिकवण चार आर्यसत्यांच्या शिकवणीत सामावली गेली आहे. चार आर्यसत्ये नीट समजल्याशिवाय बुद्धाचा धम्म समजणे शक्य नाही. त्यामुळे भगवान बुद्धांनी आपल्या उपदेशात दुःख आर्यसत्ये अनेक प्रकाराने समजावून सांगितले गेले. अलग दुमप सुत्तात सांगितल्याप्रमाणे अरिष्ठ नावाचा भिक्खू तथागत विनाशवादी शिकवण देतात असा गैरप्रचार करीत होता. तथागतांना हे समजल्यावर त्यांनी अरिष्ठाला बोलावून घेतले आणि सर्व भिक्खूसमोर सांगितले, काही श्रमण ब्राह्मण गैरसमजुतीने किंवा खोडसाळपणाने मी विनाशवादी असल्याचा आरोप करतात आणि मी प्राणीमात्राच्या समूळ नाशाची उच्छेदवादाची शिकवण देतो असे सांगतात, पण ते बरोबर नाही. दुःखाच्या अस्तित्वाची जाणीव आणि त्याचा निरोध कसा करावायचा हीच शिकवण मी पूर्वीपासून आतापर्यंत देत आलो आहे. दुःख आणि दुःख निरोध समजणे म्हणजे बुद्ध धम्म समजणे. चार आर्यसत्य म्हणजेच बुद्ध धम्म. बुद्ध धम्मात आलेली इतर शिकवण म्हणजे या आर्यसत्यांचा केवळ तार्किक विकास आणि त्याचे मुद्देसूद विश्लेषण आहे. भगवान गौतम बुद्धाच्या पूर्वी सांख्य तत्वज्ञानाच्या प्रणेत्या कपिल महर्षींनी दुःखाच्या अस्तित्वाची दखल घेतली होती, पण दुःखाचा उगम कसा होतो आणि त्याचा निरोध करणे कसे शक्य आहे याबाबतचा शोध गौतम बुद्धांनी लावला. दुःख समुदाय, दुःख निरोध, दुःख निरोधगामिनी मार्ग हा बुद्धांनी लावलेला शोध आहे. बुद्ध शिकवणीत या चार आर्य सत्याचे किती महत्व आहे हे सिसर पवनातील सुतावरून आणि मृगदाव्य वनातील पहिल्या धम्मचक्र प्रवर्तनाच्या सुत्तावरून स्पष्ट होते. एकदा भगवान बुद्ध कोसंबीत सिसपवनात विहार करीत होते. त्यावेळी हातात झाडाची पाने घेऊन त्यांनी भिक्खूंना विचारले, भिक्खूंनो, माझ्या हातात असलेली झाडाची पाने जास्त आहेत की या अरण्यातील झाडावर असलेली पाने जास्त आहेत? भिक्खूने उत्तर दिले, झाडावर असलेल्या पानाच्या मानाने हातातील पाने अगदीच थोडी आहेत. तेव्हा बुद्ध म्हणाले, त्याच प्रमाणात मला ज्ञात असलेल्या अनेक गोष्टीपैकी फक्त मोजक्याच गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत, कारण इतर गोष्टी शुद्ध जीवनासाठी उपयोगी नाहीत. म्हणून भिक्खूंनो, त्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या नाहीत. भिक्खूंनो, मी तुम्हाला कोणत्या गोष्टी सांगितल्या आहेत? दुःख आहे हे मी तुम्हाला सांगितले आहे. दुःख ज्या कारणामुळे उत्पन्न होते ते मी सांगितले आहे. दुःखाचा निरोध करता येतो हे मी तुम्हाला सांगितले. आणि हा मार्ग दुःखाचा निरोध करण्याकडे नेतो हे तुम्हाला सांगितले. ही सत्ये तुम्हाला का सांगितली आहेत? कारण ती उपयोगी आहेत, शुद्ध जीवनासाठी आवश्यक आहेत, परमशांतीकडे, ज्ञानप्राप्तीकडे, निर्वाणाकडे नेणारी आहेत, म्हणून मी ती तुम्हाला सांगितली. जीवनात अनेक माणसाला सोसाव्या लागणाऱ्या दुःखापासून त्याची सुटका करावायची या प्रश्नावर तथागतांनी आपले लक्ष केंद्रित केले. जग शाश्वत आहे की अशाश्वत आहे, त्याला अंत आहे की अनंत आहे, या असल्या वायफळ प्रश्नाची चर्चा करण्यात त्यांनी वेळ घालविला नाही. असल्या विषयांची चर्चा करण्याची तुलना त्यांनी हत्तीच्या फक्त एखाद्याच अवयवाला स्पर्श करून हत्ती सुपासारखा आहे की खांबासारखा आहे असे वर्णन करून वादविवाद करणाऱ्याशी जन्मांधाशी केली आहे. हा मुद्दा मालुक्य पुत्राशी झालेल्या खालील संवादातून अधिक स्पष्ट होतो. एकदा भगवान बुद्ध श्रावस्तीमध्ये अनाथपिंडकाच्या जेतवन रामात राहत असतात. मालुक्यपुत्र नावाचा भिक्खू त्यांच्या जवळ आला आणि त्यांना नमस्कार करून बाजूला बसला. नंतर मालुक्यपुत्र तथागताला म्हणाला, भदंत, एकांतात बसलो असता माझ्या मनात विचार आला की हे जग शाश्वत आहे की अशाश्वत, शरीर आणि जीव एक आहेत की भिन्न, मरणोत्तर तथागतांना पुनर्जन्म आहे की नाही इत्यादी मुद्द्यांचे भगवंतांनी विवरण केले नाही. तेव्हा मी आपणाजवळ येऊन या मुद्द्यासंबंधी प्रश्न विचारीन. जर आपल्याला या मुद्द्याचा निकाल लावता आला तरच मी आपला शिष्य होईन. जर आपल्याला या गोष्टी माहीत नसतील तर त्या माहीत नाहीत असे म्हणणे हाच सरळ मार्ग आहे. भगवान बुद्ध म्हणाले, मालुक्य पुत्रा, तू माझा शिष्य झालास तर या मुद्द्याचे स्पष्टीकरण करीन.
असे मी तुला कधी सांगितले होते काय? नाही भंते. मालुक्य पुत्राने उत्तर दिले. बरे, तू तरी मला म्हणालास काय की जर तुम्ही मला या सर्व मुद्द्याचे स्पष्टीकरण करून सांगाल तरच मी तुमच्या भिक्खू संघात येईन. नाही भंते. मालुक्य पुत्र म्हणाला, तर मग आता मुद्दे स्पष्ट करून सांगितल्याशिवाय मी तुमचा शिष्य होणार नाही असे म्हणतात, काय अर्थ आहे? तथागतांनी विचारले. मालुक्य पुत्र, एखाद्या मनुष्याच्या अंगात विषारी बाण शिरून तो तळमळत असता त्याचे आप्त इष्ट शस्त्रक्रिया करणाऱ्या वैद्याला बोलावून आणतील, परंतु तो रोगी त्या वैद्याला म्हणाल, हा बाण कोणी मारला? तो ब्राह्मण होता की क्षत्रिय होता, वैश्य होता की शूद्र होता, काळा होता की गोरा होता, त्याचे धनुष्य कोणत्या प्रकारचे होते, धनुष्याची दोरी कशाची केलेली होती इत्यादी सर्व गोष्टी जोपर्यंत तुम्ही मला समजावून सांगणार नाहीत तोपर्यंत मी या बाणाला हात लावू देणार नाही. मालुक्य पुत्र, अशा प्रसंगी त्या माणसाला सर्व गोष्टी न समजताच मरण येईल. त्याचप्रमाणे जो हट्ट धरेल की मला हे जग शाश्वत आहे की अशाश्वत आहे इत्यादी सर्व मुद्दे समजल्या वाचून मी सदाचाराचा मार्ग स्वीकारणार नाही, तर त्याला हे मुद्दे समजल्या वाचून मरण येईल. हे मालुक्य पुत्र, जग शाश्वत आहे की अशाश्वत आहे अशी दृष्टी असली आणि असा विश्वास असला तरी जरा, मरण, शोक, पतिदेव, परिदेव यांच्यापासून मुक्त होत नाही. त्याचप्रमाणे शरीर आणि जीव एक आहेत, शरीर आणि जीव भिन्न आहेत. मरणोत्तर तथागताचा पुनर्जन्म होतो, मरणोत्तर तथागताचा पुनर्जन्म होत नाही इत्यादी गोष्टीवर विश्वास ठेवला काय किंवा नाही ठेवला काय, जन्म, जरा, मरण, शोक, परिदेव आहेतच. म्हणून हे मालुक्य पुत्र, जग शाश्वत आहे इत्यादी गोष्टीचे विस्मरण करण्याच्या भरीला मी पडलो नाही, कारण या गोष्टीच्या वादविवादाने बोधिचर्याला कोणत्याही प्रकारचे स्थैर्य येण्याचा संभव नाही. अशा वादाने उपेक्षा उत्पन्न होणार नाही, दुःखाचा निरोध व्हायचा नाही, शांती, प्रज्ञा, संबोधी आणि निर्वाण यांचा लाभ व्हायचा नाही. पण मालुक्य पुत्र, हे दुःख आहे, या दुःखाचा समुदय आहे, या दुःखाचा निरोध आहे आणि या दुःख निरोधाचा मार्ग आहे, हे मी स्पष्ट करून दाखविले आहे. कारण ही चार आर्यसत्ये बोधिचर्याला स्थैर्य आणणारी आहेत, त्यामुळे उपेक्षा उत्पन्न होते, दुःखाचा निरोध होतो, शांतीचा, प्रज्ञेचा, संबोधीचा आणि निर्वाणाचा लाभ होतो. म्हणून हे मालुक्य पुत्र, ज्या गोष्टीची मी चर्चा केली नाही त्या गोष्टीची चर्चा करू नका. ज्या गोष्टीचे मी स्पष्टीकरण केले आहे त्या गोष्टी स्पष्टीकरणाला योग्य आहेत असे समजा. महाकारुणी तथागतांना अनुत्तर भिषक्को अप्रतिम वैद्य आणि अनुत्तर सलकंतो म्हणजे कुशल शल्यकार असे म्हटले आहे. त्यांनी खरोखरच एखाद्या कुशल कैद्याप्रमाणे चार आर्यसत्याचे विश्लेषण केले आहे. कुशल वैद्याप्रमाणे त्यांनी प्रथम रोगाचे निदान केले आहे, नंतर तो रोग कसा उत्पन्न होतो हे त्यांनी जाणले, पुढे रोग नष्ट करण्याचे त्यांनी योजले आणि शेवटी त्याच्यावर उपाय सांगितला. दुःख हा रोग आहे, तृष्णा हे त्या रोगाचे मूळ कारण आहे. तृष्णा नष्ट केली असता तो रोग नाहीसा होईल आणि निरोध होईल, म्हणजेच बरा होईल. संयुक्त निकायात भगवान बुद्ध म्हणतात, भिक्खूंनो, ही चार आर्यसत्ये जशी आहेत तशी जाणल्याने तथागतांना अहर्त किंवा संबुद्ध म्हणतात. त्या सम्यक संबुद्धाला वंदन करून मानवाचे दुःख नष्ट करून त्याला निर्वाणाच्या मार्गाला लावणाऱ्या आर्यसत्याचे यथार्थ ज्ञान आपण करून घेऊया.